कोणतंही कारण नाही आता प्रसार बातम्या तयार होत आहेत तर प्रसार त्यांना उत्तर उडकत बसावं तर त्याला प्रत्येक बातमीला उत्तर देणं हे मुश्किल आहे मला कोणी संपर्क केलेला नाही माझ्या सर्व आमदार जे आमचे आहेत

आहे आता त्या पक्षातले जे निष्ठावंत आहेत त्यांचा तो प्रश्न आहे तो ते पक्षाचा त्यांच्या अंतर्गत प्रश्न आहेत त्याबद्दल ते सगळे सहन करतायत आता त्याला आज आपण मी त्याच्यावर कशाला भाष्य करू मी दिल्लीला कधीच गेलेलो नाही अलीकडच्या काळात त्यामुळे बैठक होण्याचा प्रश्नच उद्भवत नाही मी आमच्या हायकोर्ट सुप्रीम कोर्टात केस चालू होती इलेक्शन कमिशनमध्ये केस चालू होती त्यावेळी मी माझ्या पक्षाचं महाराष्ट्रात काम करत होतो त्यामुळे मी दिल्लीलाच अलीकडे अनेक महिने कदाचित त्यापेक्षा जास्त काळ असेल मी दिल्लीला गेलेलो नाही त्यामुळे माझी कुणाशी भेट होण्याचा संब प्रश्न उद्भवलेला नाही संदर्भात आहे की मुलाला लोकसभेचं तिकीट द्यावं सुरू तशी माझी कोणाशी चर्चा झालेली नाही आणि राष्ट्रवादी पवारसाहेबांचा जो पक्ष आहे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या पक्षाच्या वतीने हत्यानंगले किंवा सांगली या ठिकाणी अ प्रतीक पाटील उभा राहू शकतो का याची चाचपणी आम्ही केली दोन्हीकडून चांगला प्रतिसाद आहे पण त्याचा विचार अजून आम्ही कुणी केलेला नाही आता हा प्रश्न तिकडे विचारायला पाहिजे ना तुम्ही आपण कस काय बोलणार